संपूर्ण Maharashtra ला सध्या निवडणुकांच्या निकालाचे वेध लागलेत. निवडणुका, विविध राजकीय पक्ष आणि नेते यांच्यावर लिहिलेले लेख, कथा, कविता आपल्याला बऱ्याच ठिकाणी वाचायला मिळत आहेत. याचं कारण म्हणजे राजकारणाचं प्रतिबिंब कायमच साहित्यातून उमटत आलंय. मराठी साहित्यिकांनी राजकारण या विषयाला तर साहित्यात स्थान दिलंच, पण काही साहित्यिकांनी प्रत्यक्ष राजकीय विश्वात स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अशाच काही साहित्यिकांविषयी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. राजकारणाच्या रिंगणात उतरलेल्या मराठी साहित्यिकांचा विचार करताना एक नाव सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. संयुक्त Maharashtra चळवळीत मोलाचं योगदान देणाऱ्या आणि आपल्या झुंजार लेखणीतून वैचारिक क्रांती घडवून आणणाऱ्या आचार्य अत्रे यांनी राजकारणात सुद्धा आपल्या नावाचा ठसा उमटवला होता. आचार्य अत्रे यांनी विधानसभेपासून लोकसभेपर्यंतच्या निवडणुकांचा अनुभव घेतलाय. एकोणीसशे बासष्ट साली संयुक्त Maharashtra समितीतर्फे आचार्य अत्रे यांनी एकाच वेळी मुंबईतील दादर मतदारसंघातून विधानसभेची आणि पुणे शहरातून लोकसभेची निवडणूक लढवली. दादर मतदारसंघातून विधानसभेवर तर अत्रे विजयी झाले, पण लोकसभेत मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. एकोणीसशे बासष्ट साली लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे आचार्य अत्रे खचून गेले नाहीत. उलट तो पराभव खोडून काढण्यासाठी त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली पुन्हा लोकसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत सुद्धा त्यांना काहीशा मतांच्या फरकांनी पराभव पत्करावा लागला. अत्रेंसारखाच इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते यांसारख्या ओळी लिहून वाचकांच्या मनात अधिराज्य गाजवणाऱ्या आणि गझल या काव्यप्रकाराला मराठीत लोकप्रियता मिळवून देणाऱ्या गझल सम्राट म्हणून नावारूपाला आलेले सुरेश भट यांनी सुद्धा निवडणुकांच्या रिंगणात आपला सूर शोधण्याचा प्रयत्न केला होता. भारतीय रिपब्लिकन पक्षाकडून पश्चिम नागपुरात सुरेश भट यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. वऱ्हाडी साहित्यातील एक मोठं नाव म्हणजे डॉक्टर विठ्ठल वाघ. त्यांच्या काळ्या मातीत मातीत या कवितेने तर चित्रपट गीताचं रूप घेऊन प्रत्येक मराठी माणसाला आपली दखल घ्यायला भाग पाडलं. आम्ही मेंढर मेंढर यावं त्याने हाकलावं, पाचा वर्षाच्या बोलीनं व्हता आमचा लिलाव अशा ओळी लिहून मतदारांना जागृत करण्यासोबतच त्यांनी स्वतः निवडणुकीत सहभाग घेतला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मध्ये डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी अकोला येथून अपक्ष म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांच्या पदरीही अपयशच आलं. याशिवाय कवी यशवंत मनोहर आणि ज्ञानेश वाकुडकर यांनीही दोन हजार नऊ मध्ये लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. Maharashtra च्या राजकारणाचा आतापर्यंतचा विचार केला तर अनेक मराठी साहित्यिकांनी राज्याच्या विविध भागातून निवडणुका लढवलेल्या आहेत, पण त्यापैकी अपेक्षित असं यश मात्र कोणालाच मिळालेलं नाही. एका साहित्यिकाला साहित्य विश्वात जितकं प्रेम मिळतं तितकं ते राजकीय उमेदवार म्हणून मतदारांकडून मिळत नाही. उलट त्यांनी राजकारणात प्रवेश केला म्हणून त्यांना लोकांचा रोष सोडून घ्यावा लागतो, हेच आतापर्यंतच्या उदाहरणांमधून दिसून आलंय. प्रसिद्ध साहित्यिक आणि सत्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष फ मु शिंदे यांना सुद्धा अशाच प्रकारच्या अनुभवाला सामोरं जावं लागलं होतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासोबतच इतरही अनेक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान फ मु शिंदे यांना मिळाला, पण राजकीय खुर्चीवर बसण्याची संधी मात्र त्यांना मिळाली नाही.
हिंगोली जिल्ह्यातील कळंब मतदारसंघातून फ मु शिंदे यांनी जनता दलाकडून निवडणूक लढवली होती, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्या निवडणुकीनंतर एका कार्यक्रमात भावना व्यक्त करताना फ मु शिंदे यांनी साहित्यिक जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात तेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात यावर भाष्य केलं होतं. ते म्हणाले होते, त्यावेळी इतर उमेदवारांचं जे झालं तेच माझं कळंबमध्ये झालं. तुम्ही लोकप्रिय कवी असताना राजकारणात कशाला आलात अशी विचारणा लोकांकडून करण्यात आली. निवडणुकीत लढल्याशिवाय आणि पडल्याशिवाय आपण किती लोकप्रिय आहोत हे कळत नाही. शिंदे यांनी सांगितलेला हा अनुभव जरी त्यांचा स्वतःचा असला तरी इतर साहित्यिकांना सुद्धा निवडणूक लढवताना अशा प्रकारच्या अनुभवांना सामोरं जावं लागलंच असणार या शंका नाही. Maharashtra चं आजवरचं चित्र पाहता साहित्यिकांनी निवडणूक लढवणं किंवा साहित्यिकांनी राजकारणात उतरणं ही बाब लोकांना अजूनही रुचत नाही हेच दिसून येतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTB यूट्यूब चॅनलला फॉलो करा.